च्या सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ खूप घाईघाईत बनवलेला आहे, मी काम करताना बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ मी जेव्हा बोलतीये तेव्हा बॅकग्राऊंडमध्ये कुकरचा आवाज येईल, प्लीज तेवढा सहन करा, परंतु हा व्हिडिओ नक्की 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 बघा.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा थोडासा गमतीदार पण आहे आणि थोडासा सिरियस पण आहे, कारण हा आहे लहान मुलांच्या बाबतीत. तुम्ही कावळ्याची स्टोरी ऐकली आहे? नक्कीच ऐकली असेल. तहानलेला कावळा, त्यानंतर टोपीवाल्याची, त्यानंतर ससा आणि कासव, या सगळ्यांची स्टोरी. परंतु आज आमची जी चिमणी आहे, छोटी चिमणी प्रिशा, ती बघा ती कशाची स्टोरी सांगते, मोबाईलची स्टोरी. अगोदर तुम्ही काय करा, तिची स्टोरी ऐका आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगते की तिने ही स्टोरी कशी तयार केली किंवा तिला ही स्टोरी कोणी सांगितली तर. ओके, तर बघा मग ती कशी स्टोरी सांगते. तर
फ्रेंड्स, आमचा फोन घेऊन गेला पप्पाचा.
कोण
थांब.
कुठे घेऊन गेला?
बुद्धी.
हा,
आता चौकात आला.
हो, हम्म, तू खूप जास्त मोबाईल बघते म्हणून ना.
आता चाचा. हा.
आता पप्पा काय करताय?
पप्पा छापलं मारतात.
छापला मारताय का बरं?
आता आता काकी.
अच्छा, मारता, काठीने मारता.
हम्म.
मग साप मोबाईल देणार आहे का पप्पाला?
हा, ते झाले.
आणि मोबाईल पप्पानी आणल्यावर तू काय करणार?
आता
बघणार का जास्त मोबाईल?
बघा ना, बघा ना ना.
नाही. हा, मग साप परत मोबाईल घेऊन जाईल तुझा.
ठेवून जात नाही.
बरं आहे का मग?
तिथं लावून दे.
आहे की नाही स्टोरी छान? किती छान बोलते ना आमची गोडुली. हा, परंतु काय ही स्टोरी जेवढी छान आहे तेवढीच ही स्टोरी काय घातक सुद्धा आहे. कारण की आजकाल काय होतंय, लहान मुलांना मोबाईलचं एवढं वेड लागलंय, मुलं मोबाईलसाठी एवढे रडताय, एवढे हट्ट करताय, आणि आपण पण काय करतोय की ते रडू नये किंवा त्यांना त्यांनी थोडंसं खेळावं किंवा आपले कामं आवरावेत म्हणून आपण काय करतो, त्यांना सर्रास त्यांच्या हातामध्ये मोबाईल देतो. परंतु आपण हा विचार नाही करत की ह्या मोबाईलमुळं मुलं काय करताय, आजूबाजूला अजिबात लक्ष ठेवत नाहीत आणि त्यांना एवढ्या लहान वयात त्यांना सगळ्या गोष्टी कळू लागल्यात. ते स्वतःचे स्वतः यूट्यूब ऑन करताय किंवा दुसरे व्हिडिओ बघण्यासाठी ते स्वतःचे स्वतः काय करतात, गॅलरी वगैरे ओपन करताय. मग होतंय काय, ठीक आहे मुलं शिकतायत ते ठीक आहे, परंतु त्यांचा जो चिडचिडेपणा आहे आणि काही काही मुलं तर अक्षरशः काय होऊ लागले, ह्या मोबाईलमुळे ॲडिक्ट होऊ लागले. तर आम्ही हे सगळं टाळण्यासाठी आमच्या चिमणीला काय केलंय, थोडंसं खोटं सांगितलंय. परंतु तिने काय केलंय, एक दोन दिवस या गोष्टीवर विश्वास ठेवलाय आणि परत ती काय करते, आता हट्ट करते. पप्पा आले की अगोदर ती विचारायची, पप्पा तुम्ही आलात का, तुम्ही माझ्यासाठी खाऊ आणला का, तुम्ही माझ्यासाठी आईस्क्रीम आणलं का? परंतु आता पप्पांनी घरात पाऊल ठेवला ना ठेवला की तिचा पहिला प्रश्न असतो, पप्पा सापने तुमचा मोबाईल दिला का, तुम्ही छापकडून मोबाईल आणला का?
तर हे काय, लहान मुलं म्हटलं की आपण ठीक आहे, आपण त्यांना जे सांगतो ते हे करतात, परंतु सगळ्यात घातक काय की ती जे मोबाईलचं विचारतीये ते, किंवा जी मोबाईलसाठी रडतीये ती काय होईल, दोन दिवस रडल, तीन दिवस रडल, हट्ट करल. परंतु मी तर आता ठरवले की मी तिला मोबाईल देणार नाही. जर तुमचे लहान मुलं मोबाईल बघत असतील तर तुम्हीही त्यांना काय करा, अशाच प्रकारच्या गोष्टी सांगा. ते ज्याला घाबरतात त्यांचं त्यांना काय करा, थोडीफार भीती दाखवून सांगा की आपला मोबाईल इकडे गेलाय, तिकडे गेलाय. होईल तेवढं काय करा, तुमच्या मुलांना काय करा, मोबाईलपासून दूर ठेवा. खूप घातक आहे. मला ह्या एक दीड महिन्यात अनुभव आलेला आहे. हां, मी बाहेर व्हिडिओ वगैरे करते तेव्हा ती काय करते, बाहेर खेळण्याच्या नादात असते, ती बाहेर मोबाईल मागत नाही. परंतु घरी आली, तिचं खेळून वगैरे झालं की तिला मोबाईलची आठवण येते. आणि आम्ही बरेच ह्या आठ दहा दिवसात प्रयत्न केले आणि बऱ्यापैकी काय झाले, ती मोबाईल घेणं कमी केलेलं आहे तिने. तुम्हीही काय करा, तुमच्या मुलांना अशाच पद्धतीने होईल तेवढं मोबाईलपासनं दूर ठेवा. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.